मस्त जास्वंदीचं फूल इथे खाली लावलेलं आहे, गणपती बाप्पाचं फेवरेट फूल. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज ॲक्च्युली सियानाला स्कूलमध्ये स्कूल नाही, ॲक्च्युली माझ्या तोंडात स्कूलच येतं, पण सध्या तिचं समर कॅम्प चालू आहे. स्कूलला तर सुट्ट्या लागल्या आहेत, समर वेकेशन. कालच्या पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललेच होते. तर आज तिला स्कूलमध्ये खूप एक्सायटिंग डे आहे, त्यांचे खूप जास्त ॲक्टिव्हिटीज आहेत, त्यामुळे सियाना आज सकाळी समर कॅम्पला जायला खूप जास्त एक्सायटेड होती. आणि ॲक्च्युली मुलांना समर कॅम्प वगैरे हे खूप आवडतं, कारण की अभ्यास वगैरे काही नाही, नुसतं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेतात इथे. आणि इथे समर कॅम्पची खूप जास्त पद्धत आहे, कारण की मला आठवत आहे आमच्या लहानपणी पण समर कॅम्प असायचे, पण 1-2 आठवडे वगैरे असे समर कॅम्प असायचे. इथे कसं आहे की पूर्ण सुट्टी, जेवढी सुट्टी असते तेवढे पूर्ण समर कॅम्प्स असतात. आणि इथे कसं बोथ पॅरेंट्स वर्किंग असतात, तर म्हणून मग त्यांच्यासाठी ते सोयीस्कर पडतं, कारण की इथे सगळ्या न्यूक्लिअर फॅमिलीज असतात, अशा एकत्र कुटुंब पद्धती इथे नाही आहेत. तर म्हणून मग इथल्या लोकांना ते पहिल्यापासनं सोपं जातं, सोयीस्कर जातं. म्हणून इथे समर कॅम्प जे असतात ते अक्षरशः शाळेसारखेच असतात. सकाळी 8 ते संध्याकाळी 5 असं तुम्ही सोडायचं असतं मुलांना. म्हणजे मध्ये आधी तुम्ही घेऊन येऊ शकता मुलांना जर लवकर आणायचं असेल तर, पण म्हणजे इन जनरल शाळेसारखंच असतं, फक्त अभ्यास नसतो, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतात. आता म्हणलं की आज मस्त देवासाठी छान हार बनवूया, कारण की आज चतुर्थी आहे. आणि म्हणलं की मस्त बागेमध्ये खूप गुलाबाची फुलं आलेली आहेत, तर छान असा एक छोटासा हार बनवूया आणि देवाला वाहूया. तर आता मी देवपूजा करणारच आहे, पण त्याच्या आधी पहिल्यांदा हार बनवून घेते आणि मग देवाची पूजा करते. तर चला आता बाहेर जाऊया, मी फुलं तोडून आणते. ॲक्च्युली मी पहिल्यांदाच गुलाबाच्या फुलांचा हार बनवणार आहे. खूपदा मी मोगऱ्याचा हार बनवलाय, झेंडूचा हार बनवलाय. जेव्हा दसरा वगैरे असे सण असायचे त्यावेळेस आई आम्हालाच हार करायला लावायची झेंडूच्या फुलांचा. पण आता बागेत आली आहेत गुलाबाची फुलं भरपूर जास्त, तर म्हणलं बघूया, ट्राय करूया गुलाबाचा हार कसा होतो ते, तुमच्याबरोबर पण शेअर करेन. तर एवढी सुंदर फुलं आली आहेत आणि माझा ड्रेस सुद्धा फुलांना मॅच झालाय. मधमाशा पण भरपूर आहेत.
इथे एक मधमाशी आहे, तर ती मला फुलं तोडू देत नाहीये. मधमाशी सारखी अंगावरती येते. तर एवढी फुलं तोडून घेतली आहेत मस्त, आणि आता हार बनवून घेते. तर आज जाऊया, ऊन भरपूर जास्त आहे आणि फुलं बघा किती सुंदर आहेत. कधी कधी ना गणपती वगैरे असतात तर त्यावेळेस एवढी फुलं येत नाहीत झाडाला, कारण की तेव्हा एवढा सीझनही नसतो आणि बाहेर वातावरण पण तेव्हा थंड असतं थोडंसं. पण आज कसं एकदम समरी वेदर आहे, सगळ्या बागेमध्ये खूप छान फुलं आलेली आहेत. तर एवढी छान फुलं मिळाली आपल्याला. तर आता मी काय करणार आहे की ह्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या सुट्ट्या करून घेणार आहे सगळ्या, आणि मग पाकळ्या ओवून हार बनवायचा ठरवलाय, बघूया. तर असा मस्त हार बनवून घेतलेला आहे मी पाकळ्यांचा आणि खूपच छान दिसतोय, सुंदर दिसतोय एकदम. जर का डायरेक्ट फुलं लावली असती तर एक 6-7 फुलं अशी ओळीने दिसली असती आणि एवढं छान नसतं वाटलं, म्हणून मग पेटल्सचा हार बनवलेला आहे. पण मला असं वाटतं थोडं काहीतरी मिसिंग आहे ह्याला, असं खाली आपण काहीतरी पदक टाईप पाहिजे इथे, असं पेंडंट टाईप. तर मी विचार केला की बागेमध्ये जास्वंदीचे पण फ्लावर्स आलेले आहेत, तर एखादं जास्वंदीचं फूल इथे मी ओवून घेते, म्हणजे छान दिसेल, अजून सुंदर दिसेल. पटकन जाते, जास्वंदीचं फूल घेऊन येते. आता हे इथेच राहू दे. बघूया एक तरी जास्वंदीचं फूल आलं असेल तर बरं पडेल. आहे, आलंय फूल, छान आलेत. इथे एक आलंय, इकडे पण आलंय. हे हारासाठी परफेक्ट वाटतंय, ते जास्त मोठं होणार. तर असा आपला हार रेडी झालेला आहे आणि मस्त जास्वंदीचं फूल इथे खाली लावलेलं आहे. गणपती बाप्पाचं फेवरेट फूल लाल कलरमध्येच आहे आणि ऑरेंजिश लाल कलरमध्ये. आणि हा आपल्या बागेतल्या गुलाबाच्या पाकळ्यांचा मस्त हार, छान वाटतं एकदम. घरातल्या फुलांचा हार बनलाय, which is very special, कारण की फुलं तर खूप क्वचित असतात, पण आता सीझन असं आहे की भरपूर सारी फुलं आहेत, तर हार बनलाय मोठा, मस्त वाटतं एकदम. चला आता मी पटकन पूजा करून घेते.
माझी आता देवाची पूजा वगैरे झाली मगाशीच आणि त्यानंतर मला थोडीशी टॉय रूम आवरायची होती, कारण की मुलांनी खूप जास्त तिथे पसारा केलेला, तर ते सगळं आवरून घेतलं मी. आणि अजून एक म्हणजे की माझा आज काही उपास वगैरे नाही आहे, मी उपास वगैरे फारसं करत नाही, पण जे आता वटपौर्णिमा होती तर त्यावेळेस उपास केला होता आणि इतर वेळेस फारसे उपास वगैरे मी करत नाही. आणि आधी कॉलेजला होते आणि त्यावेळेस मग अभ्यास असायचा, मेस म्हणजे हॉस्टेलला राहायचे, मेस असायची, तर मग त्या सगळ्या गोष्टींमुळं कधी तिकडे भारतात सुद्धा मी उपास केला नाही. जसंही माझं एज्युकेशन झालं त्यानंतर लगेचच माझं लग्न ठरलं आणि त्यानंतर मी america त आले. america त आल्यानंतर सुद्धा फारसे उपास वगैरे कधी आधी केलेच नव्हते आणि म्हणजे बरेच वर्ष मी घराच्या बाहेरच राहिलेली आहे हॉस्टेलला वगैरे, तर त्यामुळं कधी असं उपास करायचा वगैरे असं कधी केलंच नाही. फक्त मला आठवतंय की हरतालिकेच्या दिवशी उपवास करायचो आम्ही, म्हणजे त्या दिवशी भरपूर जणांचा उपवास असतो हरतालिकेला, तर तो करायचे मी. आणि त्याच्यानंतर आता लग्न झाल्यावरती मी वटपौर्णिमेच्या दिवशीचा उपवास करते, त्यामुळे आज माझा उपवास वगैरे नाही आहे. पण इन जनरलच माझं लंच म्हणजे ब्रेकफास्ट तर मी फारसा करतच नाही सकाळी, फारसं नाही करतच नाही मी सकाळी ब्रेकफास्ट, फक्त कॉफी वगैरे तेच असतं, चहा कॉफी जे काय असेल ते. आणि त्याच्यानंतर लंच तर माझं ठरलेलंच असतं, कारण की लंचमध्ये कोणी जास्त नसतंच घरी, सगळेजण आपापल्या कामामध्ये बिझी असतात, मी एकटीच असते. सो लंच माझं मी एकदम क्विकली करून घेते आणि डिनर मात्र आम्ही सगळेजण एकत्र करतो, सोबत असतो तर एकत्र करतो. बघते आता कुठल्या कुठल्या भाज्या आहेत फ्रीजमध्ये. बहुतेक मला वाटते दोडके आणलेले मागच्या वेळेस, मला लवकरात लवकर आता त्याची भाजी करायची, नाही तर ते दोडके खराब होणार. सो मी बनवणार आहे दोडक्याची भाजी, मस्त फुलके बनवेन आणि त्याच्यासोबत वरण भात, कुकरच लावून टाकणार वरण भाताचा. आणि म्हणलं नैवेद्यासाठी गोडामध्ये शिरा बनवूया, तर म्हणून मग थोडासा शिरा बनवेन सिया शौर्यासाठी आणि सुश्रुत. चेतन पण खूप कमी गोड खातात, मी पण खूप कमी गोड खाते. सो हे चेतनने आणलेले आहेत दोन दोडके, पण आता हे थोडे थोडेसे आता खराब व्हायला आलेत. सो बघते आता किती चांगले निघतात त्याच्यावरती. आता कॅमेरा हलतोय आणि मी आता म्हणलं की घरात कोणी नाहीये वगैरे वगैरे, तर खूप जणांना प्रश्न पडेल की कॅमेरा कोणी पकडलाय, कारण की खूपदा त्या कमेंट्स येतात. तर जस्ट टू इन्फॉर्म you की हा ट्रायपॉड आहे, ट्रायपॉडवरती कॅमेरा लावला आहे आणि मी जिथे जिथे जाईन तिथे तिथे मला ते ट्रॅक करत आहे. सो त्यामुळं कॅमेरा ट्रायपॉडवरच आहे. भाजी फोडणीला टाकली आहे आणि म्हणलं आता जरा वाफ येऊ दे भाजीला. इथे कणिक मळून घेते मी थोडी. आणि आज मी संध्याकाळचा स्वयंपाक आत्ताच बनवून घेतेय. त्याचं कारण म्हणजे की मला आज सियानाला घेऊन जायचं आहे क्लासला, तर मग तिला घेऊन जाण्यासाठी पहिले पहिले मला समर कॅम्पमध्ये जायला लागतं, मग तिथून तिला पिकअप करून घरी आणायचं, क्लाससाठी तिला रेडी करायचं, काहीतरी खायला द्यायचं आणि परत तिला घेऊन क्लासला जायचं. आणि इथे कसं असतं की क्लासमध्ये असं तुम्ही सोडून जाऊ नाही शकत, म्हणजे जाऊ शकता ॲक्च्युली, पण इथल्या क्लासची वेळ अशी 40 मिनिटं, 35 मिनिटाचा क्लास, 40 मिनिटाचा क्लास असं असतं. सो तिला तिथे सोडून मी परत घरी येणार आणि परत घरी आलं की लगेच 5 मिनिटात उठायचं आणि परत तिला घ्यायला जायचं, कारण की यायला जायलाच तेवढा वेळ लागतो. तर म्हणून मग जनरली काय करतात तिथे सगळे पेरेंट्स तिथेच बसतात आणि मी पण तिथेच बसते. मग त्यामुळे काय होतं, मग तिथे माझा भरपूर वेळ जातो, तिथे 40 मिनिटं बसते. कधी कधी माझं जे एडिटिंगचं काम असतं ते घेऊन जाते तिकडेच आणि तिथे बसून एडिटिंग करते. सो जनरली जेव्हा केव्हा सियानाचे क्लासेस संध्याकाळचे असतात तर त्यावेळेस मी काय करते की दुपारीच थोडंसं तयारी करते आणि मग क्लासला जाते. म्हणजे कसं आल्या आल्या मला मुलांना जेवायला वगैरे देता येतं आणि इवन चेतन पण दमून आलेले असतात ऑफिसमधनं वगैरे, तर मग लगेचच आम्ही सगळं आवरू शकतो आणि सगळं वेळेत होतं. म्हणून मग म्हटलं की आता दुपारी सगळी तयारी करून ठेवते, हवं तर संध्याकाळी करेन पोळ्या वगैरे, गरमागरम फुलके व्हॉटेवर जे काय हवं असेल ते, पण भाजी करून ठेवते, थोडासा शिरा बनवून ठेवते. आणि आज केळं घालून शिरा करणार आहे मी. सो सियानाला खूप आवडतो केळं घातलेला शिरा. आपण नैवेद्याचा वगैरे जसा शिरा बनवतो तर तसा शिरा बनवणार आहे. नैवेद्यासाठी आता शिरा बनवून घेते मी. आणि माझं थोडंसं बाहेर काम होतं तर तिकडे जाऊन आले मी पटकीने बाहेर आणि म्हटलं की आता शिरा बनवून घेऊया. त्याच्यासाठी केळं कट करून घेते आणि मी प्रमाण काय काय घेतलंय ते पण तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली आपण जो नैवेद्याचा शिरा बनवतो ना वेगळ्या टाईपचा, ज्याचं प्रमाण असतं सव्वा वाटी सव्वा वाटी, तर तसं मी घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर मी दूध पण यूज करते आणि पाणी सुद्धा यूज करते, तर ते सुद्धा एकत्र करून घेतलेलं आहे. ते साईड बाय साईड आता बॉईल करत ठेवायचं. तर इथे मी दूध आणि पाणी समप्रमाणात घेतलेलं आहे आणि ते आता उकळत ठेवणार, थोडं एकदम स्लो ठेवणार, म्हणजे जोपर्यंत माझा इथे रवा भाजून होतोय तोपर्यंत दूध मस्त तापेल, दूध आणि पाणी. ह्या पॅनमध्ये आपल्याला घ्यायचं आहे तूप, तर एवढं तूप घेते मी. ह्याच्यामध्ये आता थोडेसे ड्रायफ्रूट मी फ्राय करून घेणार आहे तुपावरती. आणि ड्रायफ्रूटमध्ये मी यूज करणार आहे बदाम आणि काजू. तुपामध्ये काजू बदाम मी फ्राय करून घेतले. आता आपण हा रवा टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. आता रवा थोडासा भाजला गेलाय, अजूनही सगळा नाही भाजलेला रवा, अजून थोडा जास्त भाजायला पाहिजे. पण या स्टेजला मी ह्याच्यामध्ये हे कट केलेले केळे टाकणार आहे, बनाना. आणि हे पण मस्त तुपावरती आपल्याला सगळं भाजून घ्यायचंय.
आणि हे केळं आहे ना, ते बरोबर सगळं मॅश करून घ्यायचं, कारण की मस्त ते मॅश झालं तर खूप छान त्याला सुवास येतो पूर्ण रव्याला. आणि तुपात केळं भाजलेलं असलं तर त्याचा वेगळाच फ्लेवर येतो एकदम छान. आता दूध गरम करून घेतलेलं आहे, दूध लिटरली उकळतंय. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं दूध ॲड करायचं आहे. आणि आता तुम्ही बघत असाल की रवा एकदम मस्त फुललेला आहे आणि अजून वाफ पण नाही आणलेली, तरीसुद्धा ऑलरेडी शिरा किती छान फ्लफी आणि असा मऊ दिसतोय. आता ह्याच्यावरती एक 4 ते 5 मिनिटं मी झाकण ठेवणार आणि वाफ येऊ देणार. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायची आहे साखर. आपल्याला लागणार आहे वेलची पावडर. सो म्हणून फ्रेश वेलची पावडर इथे कुटून घेते आणि साखर ॲड केल्यानंतर थोडा वेळ झाकून ठेवलेला आहे. मी फ्रेश बनवते आणि लगेच तेवढी ॲड करते. वेलची पावडर ॲड करायची थोडीशी, मिक्स करून घ्यायचं छान. आणि त्याच्यानंतर हे जे आपण काजू बदाम इथे पहिल्यांदा तळून घेतलेले आहेत ते काजू बदाम थोडेसे ॲड करायचे. थोडेसे मी गार्निशिंगसाठी ठेवतीये, बाकी सगळे ॲड करते. जस्ट आता मी घरी आले आणि सियानाचा क्लास झाला, तर सियानाचं आता आवरून द्यायचंय. पण म्हटलं पटकन पहिल्यांदा मी नैवेद्य दाखवून देते, कारण की सियाना शौर्याला लागली आहे भूक आणि मस्त घरामध्ये शिऱ्याचा सुवास सुटलेला आहे. तर म्हटलं की मुलांना खायला देण्याच्या आधी पटकन मी नैवेद्य दाखवून घेते. इथे सीयू आहे बघा. सियानाने अजून ड्रेस नाही चेंज केलाय, आता ड्रेस वगैरे सगळं चेंज करायचं, फक्त हँडवॉश केले ना. आणि इथे आला शौर्य.
हाय.
नैवेद्य दाखवून झाला आणि म्हणलं की आता फुलके पण करून घेते. वरण भाताचा कुकर लावायचा होता तर तो लावून घेतला. आज सकाळपासूनचा दिवस खूप जास्त बिझी गेलाय, कारण की मी बाहेर पण गेले होते, माझी 2 कामं होती बाहेर, तर ती कामं करण्यासाठी बाहेर सुद्धा गेले होते. नंतर सियानाला क्लासला पण घेऊन गेले आणि मग मध्ये मध्ये माझं सगळं इतर घरचं आवरणं चालूच होतं. तर म्हणलं पटकीने दाखवते तुम्हाला की आज स्वयंपाकात काय काय बनवलेलं आहे ते फायनल. सकाळी तर मी तुमच्याबरोबर तसं शेअर केलंच आहे, पण इथे बनवलेली आहे मस्त अशी दोडक्याची भाजी.
आणि आता जस्ट मी थोडी गरम करून घेतलेली आहे. आता कुकर अजून शांत नाही झालेला, तर जस्ट वरण भाताचा कुकर लावलेला आहे. इकडे साईडला फुलके चालू आहेत आणि इथे आपला आजचा स्पेशल असा केळं घातलेला मस्त तुपातला शिरा. तर थोड्या वेळाने आता आम्ही जेवायला बसू एक 7-7:30 वाजेपर्यंत. पण आज खूप जास्त थकायला झालं का कुणास ठाऊक. तर म्हणलं की आजचा video एंड करूया. तर आजचा video कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. जर video आवडला असेल बघायला तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.